हॅलो गाईज, कसं आहे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो कालपासून आमच्या गावची यात्रा सुरू झालेली आहे. काल हळदी झाली, आज लग्न आहेत आणि उद्या मटण असतं वाटतं. म्हणजे आज आहे ते लग्ना दिवशी पोळ्या असतात का तर देवाला निवद दाखवायचा असतो, त्यासाठीच मी सगळी तयारी केलेली आहे. आणि तुम्हाला मी मंदिर दाखवते, आमच्या घरापासून खूपच जवळ आहे. सो इथं महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि पुढं नाथाचं मंदिर आहे. सो सगळ्यांची गर्दी झाली सकाळपासून निवद दाखवायला. मला पण निवद दाखवायला जायचं आहे, मला पण निवद दाखवायचं आहे देवाला, त्यासाठीच मी सगळी तयारी करते. म्हणजे पोळ्याच करायची, पण मी म्हणलं पहिलं की सगळ्यांनी दाखवून आल्यात, मला खरंच खूप उशीर झाला, म्हणजे डाळ आणायलाच उशीर झाला होता आज. सो मी गेले, डाळ वगैरे आणली, गुळ आणली आणि सगळी तयारी वगैरे मी चालूच केली आहे. पण म्हणलं पहिलं की निवद बनवावे, निवद दाखवावे, तयार वगैरे व्हावं. सगळ्या खूप छान छान अशा तयार होऊन येतात. सो पहिलं तर मी निवद वगैरे बनवते. आणि पोळ्या बनवायचं ठरलेलंच नव्हतं, कारण की कोण पाहुणे वगैरे आले नाहीत अजून, सगळी उद्या येणार आहेत मटणच्या दिवशी. सो त्यासाठी मी तयारी करते आणि बोला आपल्याला पण खायला होतील. तर मी सकाळी उठून उठून सकाळी लवकर उठून चपात्या केल्या, पोळ्याचं काही डिसिजन नव्हता म्हणून नाश्ता वगैरे केला. त्यानंतर मग हे म्हणायला लागले मला की पोळ्या बनवा आपल्याला. चला तर म्हणलं मग त्याच बहाने आपलं निवदाच्या बहाने म्हणून आपल्याला पोळ्या पण खायला भेटतील. चला मी पहिली तयारी करते सगळी. ते म्हणजे मी पहिली आता कुकरमध्ये डाळ शिजायला टाकली, म्हणजे लवकर शिजून होईल. भात झालेला आहे, इथं गुळवण्याची तयारी करते. आणि इथं मी जे डाळीमध्ये टाकतात ना गूळ, त्यासाठी हा गूळ कापून ठेवला आणि थोडीच डाळ घातली, एक वाटी, त्या अंदाजाने एक वाटी डाळ एक वाटी गूळ असा अंदाज केलेला आहे मी. मंदिरात जाण्यासाठी पण मला असं छान असं तयार व्हायचं आहे, साडी वगैरे वेअर करायची आहे. हॅलो गाईज, सो मी अशी तयार झालेली आहे, साडी वेअर केलेली आहे मंदिरात जाण्यासाठी आणि जवळजवळ माझी अर्धी तरी तयारी झालेली आहे. मी पंचबा धुवून त्यात हळदी कुंकू वगैरे भरलं आणि इथं नैवेद्याचं ताट बनवलं. अजून पुरणपोळी करायच्या बाकी आहेत, पण पहिलं बोललं की नैवेद्य दाखवून येऊया, कारण पहिलं बाहेरचं काम करू नंतर घरचं काम करेन. अजून आरूला वगैरे चारायचं आहे. पण मी अशी छान अशी तयार झाली ना की मला खूप छान वाटतं. मस्त दिसत आहे.
होईल ना आज लवकर?
होईल की. आज काय हिरो आमचा नटून थटूनच आहे. सो मी तयार आहे अशी.
थोडा घेतलं.
काय?
थोडा घेतलं.
किती छान ड्रेसिंग केली आहे.
हा, छान नॉर्मल कपडे घातले.
ते भारी ड्रेसिंग करतात, मला आवडतं. पण आरूचा काय मूडच दिसत नाही आज यायचा. सो पहिला आम्ही नैवेद्य दाखवून येतो आणि नंतर मग बाकीची जी राहिलेली काम आहेत घरातील पेंडिंग ते करतो.
चल.
चला तर मग.
हम्म?
तिकडे जाऊ पहिले.
चल पटपट. चल.
इकडून इकडून निको निको इथून. आतमध्ये जायचं.
सो गाईस, ते नारळ फोडायला गेले तिथं. हा फोडा. अरू थांब, बाहेर बाहेरच थांब. कुठे ठेवायचं? आत ठेवायचं असं लाव.
एक ह्यात टाकायचा, एक आत ठेवायचा.
आत ठेवूया या. इथं उगाच टाकला, इथं ठेवलं असता ना आपण. चला तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, मधून जाऊया.
चल तिकडे. इकडे का? इकडे काय सुरू होतोस?
ठेवून येऊ.
ठेवा लागतो ना? नाही, इथे ठेवलाच ना मगाशी. घे आता.
चल. हम्म. हम्म.
हळूहळू या. थोडा. अरे वा. होईल का? 7:30 वाजले तरी पण नाही अजून झालं. मोबाईल कशाला तुला लागतो ग? हॅलो गाईज, सो आता आम्ही चाललेलो आहे बाहेर. म्हणजे आज देवाचे लग्न होतं, पण आम्ही काय लग्न बघायला गेलो नाही. जिंतीला सुद्धा गेलो नव्हतो, इथं पण गेलो नव्हतो. आणि मग
बुलेट कर. बुलेट कर.
अच्छा ठीक आहे, असं माझ्यामुळं झालं, कारण आम्ही नैवेद्य दाखवून घरी आलो. घरी आल्यानंतर आरू खूपच किरकिर करायला लागली. त्यानंतर मी तिला खाऊ पिऊ घातलं, झोपवली आणि राहिलेल्या पोळ्या केल्या. तरी पण माझी अजून आमटी बनवायची बाकी आहे. बोलले आल्यावरती बनवूया, कारण उद्या जर पाहुणे आले तर मला बाहेर जाता येणार नाही, त्यांच्याच पैसे मला बसावं लागेल. सो बोलले आजच आपण जाऊन येऊया, कोण नाही तर. सो त्यासाठीच मी बाहेर चाललेले आहे. घरचं सगळं आवरले आणि मग बाहेर जातो. कसं आहे म्हणजे कशी यात्रा भरते हे पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो चला. आणि आज आम्ही खास ना तिघांनी पण ब्लॅक वेअर केलेलं आहे. मी ब्लॅक कुर्ता घातलेला आहे, म्हणजे टॉप, व्हाईट लेगिन्स, आणि अरुणने पण ब्लॅक घातलेलं आहे, ह्यांनी पण ब्लॅक टी शर्ट घातलेलं आहे. सो असं आम्ही कंबाईन म्हणजे ड्रेसिंग करून बाहेर चाललेलो आहे. सो चला.
तिकडे खेळलेत ना पण मग.
ये इथे घे.
त्यांची बायको कुठे, हे कुठे आहेत?
पप्पी दे, पप्पी.
अचानक कशी काय? किती ट्रॅफिक जमले. गाईज, मला तोरण घ्यायचं होतं पण ह्यांनी मला अजिबात घेऊन दिलं नाही, तिथून मला ओढत आणलंय. तुम्ही काय खायला चालणार आहे की नाही?
करायला.
सो गाईज, आताच फायनली आम्ही घरी आलो यात्रेतून. थोडंफार सामान वगैरे आणलं. सामान म्हणजे मलाच घेतलं मी सामान, ज्यामध्ये एक टॉप घेतला, त्यामुळे मी दाखवते तुम्हाला. एक टॉप घेतला मी, मला खूप आवडला तो टॉप. आणि येतानाच घरी उद्या लागणारं सामान आणलं, खडे मसाले वगैरे, टोमॅटो, त्यांना रुमाल घेतला होता, आरूला ते रबर्स घेतले. आणि माझ्या बँगल्स खूपच खराब झाल्या होत्या, त्या बँगल्स घेतल्या. आणि अजून काय घेतले मग घरातलं सामान आहे, टोमॅटो आणि कोथिंबीर, कायशी. आणि आजकाल मी आयब्रो ह्याच रेझरनी करते, कारण सारखं सारखं रील बनवायला लागतात आणि मग पार्लरमध्ये जायला पॉसिबल होत नाही, त्यामुळे मग हे खरंच युजफुल होतं भरपूर. सो आरू काय करतीस? आरूला अजून मला भरवायचं. आताच आम्ही घरी आलो, दळण वगैरे आणलं, जाताना ठेवलं होतं. मला अजून आमटी बनवायची आहे आणि आरूचा खाऊ बनवायचा आहे. उद्या जायला भेटेल ना भेटेल म्हणून आजच मी फिरून आले, आधी शॉपिंग करून आले. उद्या जरी नाही जायला भेटलं तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करता येईल. सो जरा मी पहिले जेवण बनवते.
काय रात्रीच्या 12 वाजलेले आहेत आणि अजून पण ढोल ताशे वाजतच आहेत. आज वाटतं का बंद नाही होणार. आणि मंदिरापाशी पण गर्दी जमलेली आहे. किती वाजता छबीना असतो?
काय माहित किती वाजले आता?
आता जवळजवळ 12:30 वाजले.
12:30.
12:30 वाजले तरी सुद्धा सगळे जागे आहेत यात्रेसाठी. मंदिरात पण अजून भरपूर आवाज चाललेला आहे, माईक चाललेला आहे.
झोपणार वाटतं 3 वाजेपर्यंत जागा आहे तुम्ही.
3च्या नंतर असतो छबिना.
हा, चहा पिणं झालं, मटण असतं वाटतं.
हा, त्याच्या आधी. हा, मग छबिना झाली की. आणि रात्रीच गाईच मटण असतं इथं. मटण आणायला जावं लागतं रात्रीच 3च्या सुमारास.
हा.
वाटतंय का रात्र झाली?